वनस्पती सृष्टीच्या सखोल विश्लेषणात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य बोर्ड आणि NCERT परीक्षांच्या तयारीसाठीच्या नोट्स आहेत आणि आपण एक सविस्तर आढावा घेणार आहोत.
हो, आणि आपला उद्देश फक्त रिव्हिजन करणं नाहीये.
बरोबर, तर वनस्पतींच्या उत्क्रांतीची संपूर्ण कथा समजून घेणं आहे.
अगदी. ही कथा आहे पाण्यापासून जमिनीवर येण्याची. एका साध्या शेवाळापासून ते आज आपण पाहतो त्या उंच फुलं फळं देणाऱ्या झाडांपर्यंतचा हा अद्भुत प्रवास आपण उलगडणार आहोत.
चला तर मग अगदी सुरुवातीपासून, म्हणजे मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया. तर वनस्पती म्हणजे नक्की काय?
तर नोट्सनुसार त्या बहुपेशीय दृश्यकेंद्रकी असतात. त्यांच्या पेशींभोवती सेल्युलोजची पेशीभित्तिका असते आणि त्या स्वयंपोषी असतात.
पण मला वाटतं इथे एक महत्वाची दुरुस्ती दिली आहे. पूर्वी कवक म्हणजे फंगी आणि नीलहरित शेवाळ यांना वनस्पती मानलं जायचं. आता का नाही?
हा वर्गीकरणातला एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. याला असं समजूया की सुरुवातीला शास्त्रज्ञांनी जे काही हिरवं दिसतं आणि एका जागी स्थिर आहे त्याला वनस्पती म्हटलं.
अच्छा, पण नंतर कळलं की कवक म्हणजे बुरशी किंवा मशरूम स्वतःचं अन्न तयार करत नाहीत, ते दुसऱ्यांवर जगतात.
म्हणजे ते परपोषी आहेत.
अगदी बरोबर. म्हणून त्यांना किंगडम फंगी या वेगळ्या घरात जागा दिली आणि नीलहरित शेवाळ तर त्याहूनही वेगळे निघाले.
ते कसे?
सूक्ष्मदर्शकाखाली पाहिल्यावर कळलं की त्यांच्या पेशींची रचना ही बॅक्टेरियासारखी आहे, म्हणजे त्या दृश्यकेंद्रकी नाहीत. म्हणून त्यांना आता सायनोबॅक्टेरिया म्हणतात आणि ते मोनेरा सृष्टीचा भाग आहेत.
अच्छा, म्हणजे वनस्पतींच्या क्लबमधून हे दोन सदस्य बाहेर पडले.
हो, त्यामुळे आता वनस्पती सृष्टीची व्याख्या अधिक अचूक झाली आहे.
या नोट्सनुसार वनस्पती सृष्टीची दोन मुख्य गटांमध्ये विभागणी केली आहे.
हो, एक म्हणजे अबीजपत्री,
म्हणजे ज्यांना फुलं किंवा बिया नसतात.
आणि दुसरा गट म्हणजे बीजपत्री, ज्यांना बिया येतात.
आणि हाच सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे, बरोबर?
अगदी.
ठीक आहे, मग याची फोड करूया. आधी अबीजपत्री वनस्पतींबद्दल बोलू. या तीन उपविभाग दिले आहेत. तर मग या क्लबच्या पहिल्या आणि सर्वात साध्या सदस्यांना भेटूया, Thallophyta.
यात प्रामुख्याने शेवाळांचा म्हणजे ॲल्गीचा समावेश होतो. हो, आणि यांच्या शरीराला थॅलस म्हणतात, कारण त्याला मूळ, खोड, पानं असं काहीच नसतं.
आणि इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की यांना वाहिन्या म्हणजेच व्हॅस्क्युलर टिश्यूज का नसतात?
याचं उत्तर त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी असेल बहुतेक.
बरोबर. त्या पूर्णपणे पाण्यात राहतात. जमिनीवरच्या झाडांसारखं त्यांना गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध म्हणजे खालून वर पाणी ओढायची मेहनतच करावी लागत नाही.
सगळं पोषण आजूबाजूलाच उपलब्ध असतं.
तंतोतंत.
त्यामुळे त्यांना आतून पाईपलाईनची म्हणजे जलवाहिनी आणि रसवाहिनीची गरजच भासली नाही.
बरोबर आहे. नोट्समध्ये शेवाळांचे तीन मुख्य वर्ग दिले आहेत.
हो.
पहिला आहे क्लोरोफायसी.
म्हणजेच हिरवे शेवाळ.
हो, यात क्लोरोफिल ए आणि बी असतं. स्पायरोगायरा, युलोथ्रिक्स ही सगळी गोड्या पाण्यातली उदाहरणं आहेत.
बरोबर. दुसरा वर्ग आहे फिओफायसी, म्हणजेच तपकिरी शेवाळ.
यांच्यात क्लोरोफिल ए आणि सी तर असतंच, पण सोबत एक खास रंगद्रव्य असतं, फ्युकोझॅन्थिन.
फ्युकोझॅन्थिन, अच्छा. आणि हेच त्यांच्या त्या स्पेसिफिक तपकिरी रंगाचं कारण आहे, बरोबर?
अगदी बरोबर. त्यामुळेच ब्राऊन अल्जी समुद्रात अशा खोलीवर वाढू शकतात जिथे हिरव्या शेवाळाला तग धरणं खूप कठीण जातं.
मग या हिशोबाने रेड अल्जी म्हणजे रोडोफायसीए, ते तर अजून खोल पाण्यात सापडायला हवेत.
अगदी बरोबर पकडलं. रोडोफायसीमध्ये क्लोरोफिल ए आणि डी सोबत फायकोएरिथ्रिन नावाचं रंगद्रव्य असतं.
फायकोएरिथ्रिन.
हो, आणि हे फुकोझॅन्थिनपेक्षाही जास्त पॉवरफुल आहे. ते समुद्राच्या अजून खोलवर, जिथे अगदी मंद निळा प्रकाश पोहोचतो, त्यालाही शोषून ऊर्जा निर्माण करू शकतं.
अविश्वसनीय. म्हणजे समुद्राच्या ट्वायलाईट झोनमध्ये या लाल शेवाळाचं राज्य असतं. जेलिडियम आणि ग्रॅसिलारिया ही त्याचीच उदाहरणं आहेत.
हो.
ठीक आहे. म्हणजे फ्युकोझॅन्थिन तपकिरी रंगासाठी आणि फायकोइरिथ्रिन लाल रंगासाठी. पण आपल्या तक्त्यात एक तिसरा प्रकार पण आहे, झॅन्थोफायसी म्हणजे येलो ग्रीन ॲल्गी. यांचं काय?
हां, हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. यांच्यात ब्राऊन अल्गीसारखंच क्लोरोफिल ए आणि सी असतं.
अच्छा, मग फरक काय?
फरक हा की त्यांच्याकडे तो सुपर हिरो पिगमेंट म्हणजे फ्युकोझॅन्थिन नसतो. आणि त्याच्या ॲब्सेन्समुळेच यांचा रंग पिळसर हिरवा दिसतो. हा एक महत्वाचा फरक आहे.
समजलं.
आता शैवाळांनी पाण्यावर तर राज्य केलं, पण जमिनीवर येण्याची हिंमत कोणी केली?
आता येतो एक महत्वाचा टप्पा. पुढचा गट आहे ब्रायोफायटा.
पण एक मिनिट, यांना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणजे अँफिबियन्स ऑफ Plant Kingdom असं का म्हणतात? वनस्पती आणि उभयचर हे तर दोन पूर्णपणे वेगळे शब्द आहेत. यांचा संबंध काय?
हा प्रश्न खूप छान आहे, कारण यातच या गटाचं सगळं रहस्य दडलं आहे. विचार करा, बेडूक जमिनीवर राहतो, पण त्याला अंडी घालण्यासाठी कुठे जावं लागतं?
पाण्यात.
बरोबर. ब्रायोफायटा वनस्पतींचंही अगदी तसंच आहे. त्या जमिनीवर वाढतात, पण लैंगिक प्रजननासाठी, विशेषतः फलनासाठी त्यांना पाण्याची नितांत गरज असते.
म्हणजे त्यांचे पुयुग्मक पाण्यामधून पोहत स्त्रीयुग्मकापर्यंत जातात?
अगदी बरोबर. त्यामुळे त्या जमिनीवर येऊनही पाण्याशी असलेलं आपलं नातं तोडू शकल्या नाहीत. म्हणूनच उभयचर.
अच्छा, म्हणजे त्या खऱ्या अर्थाने जमिनीवरच्या पहिल्या वनस्पती होत्या, पण तरीही पाण्यावर अवलंबून होत्या. यांच्यात खरी मुळं नसतात, त्याऐवजी मुलाभ म्हणजे रायझोइड्स असतात.
हो, आणि हे मुलाब फक्त आधाराचं काम करतात, पाणी शोषण्याचं नाही.
यांचे दोन प्रकार आहेत, लिव्हरवॉट्स आणि मॉसेस.
बरोबर.
लिव्हरवॉट्स या आदिम ब्रायोफाइट्स आहेत. त्यांची रचना चपटी, जमिनीवर पसरलेली असते. रिक्सिया, मार्केन्शिया ही तिची उदाहरणं आहेत.
आणि मॉसेस?
मॉसेस यांच्यापेक्षा थोड्या प्रगत आहेत. त्यांच्यात आपल्याला पानांसारखी आणि खोडासारखी रचना दिसायला लागते. फ्युनेरिया आणि स्फॅग्नम ही त्याची उत्तम उदाहरणं आहेत.
तर ब्रायोफायटाने जमिनीवर पाऊल तर टाकलं, पण ते पाण्याच्या काठावरच अडकून पडले.
हो, आणि जर वनस्पतींना जमिनीच्या आतपर्यंत पसरायचं असेल तर त्यांना एका मोठ्या शोधाची गरज होती.
तो शोध कोणता?
स्वतःची प्लंबिंग सिस्टीम तयार करणे. आणि हाच शोध पुढच्या गटाने लावला, तो म्हणजे टेरिडोफायटा.
जलवाहिन्या आणि रसवाहिन्या असणाऱ्या पहिल्या जमिनीवरील वनस्पती.
हो, ही एक मोठी उत्क्रांतीची झेप होती.
म्हणूनच त्यांना ट्रॅकिओफाइट्स म्हणतात. अरे वा, म्हणजे या वाहिन्यांमुळेच आज आपण उंच झाडं पाहू शकतो.
नक्कीच, नाहीतर सगळी झाडं गवतासारखी छोटीच राहिली असती.
आणि यामुळे त्या पाण्याच्या स्रोतापासून दूरही जाऊ शकल्या.
तंतोतंत. या प्लंबिंग सिस्टीममुळे त्या उंच वाढू शकल्या आणि त्यांच्यात खरं मूळ, खोड आणि पानं विकसित झाली.
पण त्यांच्यात काही कमतरता होती का?
हो, एक मोठी कमतरता होती. प्रजननासाठी त्या अजूनही आदिम पद्धत वापरत होत्या. त्या बिया तयार करत नव्हत्या, तर बीजाणूंद्वारे म्हणजे स्पोर्सद्वारे प्रजनन करायच्या.
अरे हो.
नेचे म्हणजे फर्न्स मी माझ्या आजीच्या बागेत पाहिलं आहे. त्याच्या पानांच्या मागे तपकिरी रंगाचे ठिपके असतात. तेच का हे बीजाणू?
बरोबर.
तेच बीजाणू. सेलाजिनेला, इक्विसेटम ही सगळी त्याचीच उदाहरणं आहेत.
तर आत्तापर्यंतचा प्रवास असा आहे: पाण्यात शैवाळ, जमिनीवर पहिलं पाऊल टाकणारे ब्रायोफायटा आणि जमिनीवर स्थिर होण्यासाठी पाणी पुरवठा यंत्रणा विकसित करणारे टेरिडोफायटा.
पण प्रजननाची समस्या अजूनही होती. या समस्येवर निसर्गाने एक जबरदस्त उपाय शोधून काढला.
एक असा टाइम कॅप्सूल जो पुढच्या पिढीला सुरक्षित ठेवू शकेल. तुम्ही बियांबद्दल बोलत आहात, नाही का?
अगदी बरोबर. पुढचा गट जिम्नोस्पर्म किंवा अनावृत्त बीजी.
या नावाचा अर्थ काय आहे?
हे नावच सगळं काही सांगतं. जिम्नो म्हणजे उघड्या किंवा नेकेड आणि स्पर्म म्हणजे बिया.
अच्छा, म्हणजे अशा वनस्पती ज्यांच्या बियांवर फळाचं आवरण नसतं.
बरोबर. यांना बिया असतात, पण फुले आणि फळं नसतात. यांच्या प्रजननाचे अवयव शंकू म्हणजे कोन्स किंवा स्ट्रोबिली असतात.
पाईन वृक्षाचे शंकू पाहिले आहेत मी, तेच हे अवयव. पण थांब, म्हणजे बिया येण्याआधी वनस्पती फळं देत नव्हत्या. हे तर खूपच वेगळं आहे.
हो, हे उत्क्रांतीचं एक मोठं पाऊल होतं.
नोट्समध्ये यांच्या काही वर्गांची माहिती दिली आहे, जसे की सायकॅड्स, ज्याचं उदाहरण आहे सायकस, आणि दुसरा महत्वाचा गट म्हणजे कॉनिफर्स, ज्यात पाईन आणि प्रचंड मोठे सिक्वोया वृक्ष येतात.
हो.
पण यात दोन वनस्पतींची नावं खूपच आकर्षक वाटतात, जिंको बिलोबा आणि इफिड्रा.
या दोन्ही वनस्पती खूप खास आहेत. जिंको बिलोबा याला जिवंत जीवाश्म म्हणजे लिव्हिंग फॉसिल म्हणतात.
जिवंत जीवाश्म.
हो, याचा अर्थ काय तर विचार करा, ही एक अशी वनस्पती आहे जिने डायनासोरचं युग पाहिले आहे आणि आजही ती तशीच टिकून आहे.
तिच्या गटातील इतर सर्व वनस्पती लाखो वर्षांपूर्वीच नामशेष झाल्या.
म्हणजे ही एक वनस्पती नसून एक टाइम मशीन आहे.
अगदी तसंच. तिच्या अभ्यासातून आपल्याला लाखो वर्षांपूर्वीचं जीवन कसं होतं याची एक जिवंत खिडकी मिळते.
आणि एफेड्राबद्दल काय? तिला अँजिओस्पर्म्सचा उत्क्रांती दुवा का मानतात?
कारण एफेड्रामध्ये काही वैशिष्ट्ये अँजिओस्पर्मसारखी आढळतात. जरी ती पूर्णपणे जिम्नोस्पर्म असली तरी तिच्या रचनेवरून शास्त्रज्ञांना अँजिओस्पर्मचा विकास कसा झाला असावा याचा अंदाज बांधता येतो.
म्हणजे ती दोन्ही गटांमधला एक हरवलेला दुवा आहे.
असं म्हणू शकतो.
तर बिया आल्या, पण त्या उघड्या होत्या. याला असं म्हणता येईल का की जिम्नोस्पर्म्सच्या बिया म्हणजे चॉकलेटवर रॅपर नसण्यासारखं आहे?
अगदी योग्य उपमा आहे.
आणि आता आपण अशा गटाकडे आलो आहोत ज्यांनी या चॉकलेटवर एक आकर्षक रॅपर चढवला, अँजिओस्पर्म्स.
तर बीजी. अँजिओ म्हणजे आवरण आणि स्पर्म म्हणजे बी.
म्हणजेच ज्यांच्या बियांवर फळांचे आवरण असते त्या वनस्पती.
बरोबर. ह्यांची मुख्य ओळख म्हणजे खरी फुले आणि फळे. आणि याच दोन गोष्टींमुळे या वनस्पती आज पृथ्वीवर सर्वाधिक यशस्वी ठरल्या आहेत.
ते कसं काय?
फुले परागकणासाठी कीटक पक्ष्यांना आकर्षित करतात आणि फळे बियांच्या प्रसारासाठी प्राण्यांना आकर्षित करतात. या जबरदस्त रणनीतीमुळे त्यांनी संपूर्ण पृथ्वीवर आपलं वर्चस्व निर्माण केलं.
आता आपण या गटातील सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, जो परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो.
एकदल विरुद्ध द्विदल वनस्पतींमधील फरक.
हो, हा भाग नेहमीच थोडा गोंधळात टाकणारा वाटतो.
चला, याला एकदम सोपं करूया. आपण दोन टीम्समध्ये सामना लावूया. टीम मोनोकॉट, उदाहरणार्थ मका, गहू, कांदा, आणि टीम डायकॉट, उदाहरणार्थ सूर्यफूल, आंबा, शेंगदाणा.
ठीक आहे, सामना रंजक होतोय.
पहिला राऊंड आहे बियांचा. तुम्ही शेंगदाणा घेतला तर त्याच्या सहज दोन समान फाका होतात.
हो, होतात.
म्हणजेच त्यात दोन दले आहेत, म्हणून ते डायकॉट. पण मक्याच्या दाण्याचं असे दोन समान भाग होत नाहीत, कारण त्यात एकच दल असतं.
अच्छा, म्हणजे मोनोकॉट. हा राऊंड डायकॉट जिंकली.
आता दुसरा राऊंड, पानांचा. आंब्याच्या किंवा सूर्यफुलाच्या पानात शिरांचं एक जाळं असतं.
जाळीदार शिराविन्यास, रेटिक्युलेट वेनेशन.
बरोबर. याउलट मक्याच्या किंवा केळीच्या पानात सगळ्या शिरा एकमेकांना समांतर धावतात.
समांतर शिराविन्यास, पॅरलेल वेनेशन. हा फरक तर अगदी सहज ओळखता येतो.
बरोबर. तिसरा राऊंड आहे मुळांचा. तुम्ही कधी आंब्याचं रोपटं उपटलं तर त्याला एक मुख्य जाळ मूळ दिसेल, जे खोलवर जातं. ते आहे सोटमूळ.
टॅपरूट. ही डायकॉट टीमची खासियत.
हो, पण कांद्याचं किंवा गव्हाचं रोपटं उपटलं तर त्याला अनेक केसांसारखी सारख्याच जाळीची मुळं दिसतात.
तंतुमय मुळे, फायब्रस रूट. ही मोनोकॉट टीमची खासियत.
आता खोड.
आंब्याचं किंवा वडाचं खोड कठीण, मजबूत असतं. पण मोनोकॉट टीममधल्या बांबूचं खोड पोकळ असतं आणि केळीला तर खरं खोडच नसतं.
ते आभासी असतं, बरोबर.
आणि आता शेवटचा निर्णायक राऊंड, फुलांचा. डायकॉट टीमची फुलं सहसा पंचभागी म्हणजे पेंटामेरस असतात.
म्हणजे त्यांच्या पाकळ्यांची संख्या 5 किंवा 5च्या पटीत असते.
अगदी बरोबर. याउलट मोनोकॉट टीमची फुलं त्रिभागी असतात, ट्रायमेरस. त्यांच्या पाकळ्या तीन किंवा तीनच्या पटीत असतात.
अप्रतिम. तर हे पाच मुख्य फरक लक्षात ठेवले की मोनोकॉट आणि डायकॉट ओळखणं खूप सोपं होतं.
नक्कीच.
तर आज आपण शैवाळांपासून अँजिओस्पर्म्सपर्यंतचा वनस्पतींचा एक विलक्षण प्रवास पाहिला.
पाण्यापासून जमिनीवर येणं आणि तिथे टिकून राहण्यासाठी वनस्पतींनी कितीतरी अद्भुत बदल केले हे आपण पाहिलं.
आणि या संपूर्ण प्रवासाला एकत्र जोडणारी एक अंतिम संकल्पना आहे, नाही का?
हो, एम्ब्रिओफायटा विरुद्ध नॉन एम्ब्रिओफायटा.
याचा नेमका अर्थ काय?
नॉन एम्ब्रिओफायटा म्हणजे शैवाळ, ज्यात फलनानंतर भ्रूण म्हणजे एम्ब्रिओ तयार होत नाही. पण एम्ब्रिओफायटा म्हणजे ब्रायोफायटापासून पुढचे सर्व गट, ज्यात भ्रूण तयार होत.
भ्रूण इतकं महत्वाचं का आहे? याचं उत्क्रांतीमध्ये काय महत्व आहे?
याला असं समजूया, पाण्यात अंड सुरक्षित असतं, पण जमिनीवर त्याला कोरडेपणा, तापमान आणि इतर अनेक धोके असतात. म्हणून जमिनीवरच्या वनस्पतींनी एक प्रोटेक्टिव्ह केस किंवा लंच बॉक्स तयार केला, तोच म्हणजे भ्रूण. हा भ्रूण विकसित होणाऱ्या रोपाला सुरुवातीच्या काळात संरक्षण आणि पोषण देतो.
अच्छा, ब्रायोफायटापासून पुढच्या सगळ्या वनस्पतींनी ही युक्ती वापरली आणि म्हणूनच त्या जमिनीवर यशस्वी होऊ शकल्या.
अगदी बरोबर.
तर हा होता वनस्पतींच्या उत्क्रांतीचा संपूर्ण प्रवास.